देख रहे हैं अब तक न्यूज चैनल।
आज चले जाओचा नारा देणारे सन्मान्य माननीय श्री सुनील आबा गायकवाड यांच्या नेतृत्वाखाली सर्वपक्षीय आंदोलन मालेगाव पॉवर सप्लायच्या विरोधात, ज्याची घोषणा गेल्या 18 जून रोजी झाली मंगळवारी, आणि 12 दिवसाच्या कालखंडात मालेगाव पॉवर सप्लायने कुठलीही मालेगाव शहराची सर्व्हिस देण्याबद्दल दखल घेतली नाही. म्हणून आबांच्या बोलण्यानुसार सर्वपक्षीय विचार मंचनुसार आपण आंदोलनाला पात्रता ठरलेलो आहे. म्हणजे उद्याला कुठल्या विरोधकांनी टीका जरी केली की काहीतरी आम्ही धुतरून या मालेगाव शहरात उभं केलंय सुनील आबा गायकवाडच्या माध्यमातून, तर त्या ठिकाणी ते चुकीचं ठरणार आहे. कारण की चलेजावचा नारा 18 तारखेला जो दिला गेला त्याचे अल्टिमेटम असे होते की तुम्ही जो सर्रास गेल्या 5 वर्षाच्या कालखंडापासून या मालेगाव शहराच्या गोरगरिबांवर, गोरगरीब जनतेवर जो दरोडा टाकत आहे, त्यांच्या घरावर जो दरोडा टाकत आहे, याच्या विरुद्ध ही आमची लढाई, हा आमचा लढा आहे. या ठिकाणी आता आबांनी सगळ्यांना सांगितलं की आमची कुठल्या राजकीय पक्षाला टीका टिप्पणी करण्याचा यातला काही भाग नाही, कुठल्या राजकीय पक्षाला या ठिकाणी टार्गेट करायचं नाहीये. पण एक सांगू इच्छितो, एमपीसीएल कंपनी ज्या लोकांच्या बळावर, ज्या लोकांच्या जीवावर, ज्या लोकांचे लोक त्यांच्या पाठीशी आहेत, अशा लोकांना देखील या व्यासपीठावर आम्ही संदेश देतो की सर्वपक्षीय ज्यावेळेस या मालेगाव शहरात एक होता एक वाटता त्यावेळेस एक विकास घडतो आणि त्या विकासाचे साक्षीदार जे कोणी असतील तुम्ही देखील व्हा. कारण की हा प्रश्न जो आहे हा गोरगरीब जनतेचा आहे, माझ्या माता भगिनींचा आहे. त्यांचा किचनचा जो बजेट असतो तो खोळंबून जातो या एमपीसीएल कंपनीमुळं. एखाद्या घरात प्रत्येक वेळेला चर्चेत येतो की 10 बाय 20 ची ज्या रूम आहेत त्याचा आम्ही 5 वर्षाच्या पहिले 200 ते 250 रुपये सर्वसाधारण लोक एक पंखा 2 लाईट तर 200 ते 250 रुपये बिल भरत होतो आणि आज त्या लोकांना 4-4 5-5 हजार रुपये बिल येतंय. त्या लोकांची वेदना कोण घेईल, त्यांचे कैवारी कोण? म्हणून त्यांना देखील मला सांगणे की कुठून तरी कसं तरी सुनील आबांना भगवंतांनी सद्बुद्धी दिली. त्या एक जोडप्याच्या माध्यमातून त्यांच्या डोक्यात एक विचार आला की हे जोडपं जर एवढं त्रस्त आहे, माझ्या मालेगावची गोरगरीब जनता अजून किती त्रस्त असेल. मी ज्यांच्यापर्यंत पोहोचू शकत नाही ते माझ्यापर्यंत पोहोचू शकत नाही. म्हणून त्या जोडप्याच्या माध्यमातून मी तर म्हणतो परमेश्वरानेच ती सद्बुद्धी त्या जोडप्याला दिली की सुनील आबांना गाठा आणि अशा अशा व्यथा मांडा. त्यानंतर आबांच्या डोक्यात हा विचार आला की एवढा मोठा दरोडा, आम्ही अनेक ठिकाणी भ्रष्टाचार ऐकले होते, मालेगाव महानगरपालिकेत, तहसील कार्यालयात, पंचायत समितीत, जिल्हा परिषद मध्ये, पण हा जो दरोडा आहे, हा जो भ्रष्टाचार आहे, हा सर्वसामान्यांच्या खिशातला आहे, सर्वसामान्य मोजमजूर कष्टकरींच्या घामाचा पैसा आहे हा. आणि हा घामाचा पैसा जर अशा वेगळ्या माध्यमातून जर लूटमार चालू असेल तर ही कदापि ते मालेगाव शहर सहन करणार नाही. ही अशी शाश्वती मला आहे. पण यासाठी तुम्हा आम्हाला या माणसांनी, मी तुम्हाला पुन्हा सांगतो, एवढे सर्व पक्षीय लोक एकत्र आणणं, एवढे डोके एकत्र आणणं आणि हा लढा देणं ही काय सोपी बात नाही मायबापांनो. म्हणून तुम्हाला माझी कळकळीची विनंती आहे की आपण सोशल मीडियाच्या माध्यमातून हा जो रथ आज आम्हासाठी या रथाची आज ओपनिंग आहे, चले जावचा रथ या. चले जाव म्हणजे मालेगाव पॉवर सप्लाय यांनी मालेगाव शहर सोडावं. अजून त्या तालुक्यात घुसले नाही म्हणून आपण पूर्ण तालुका घेत नाही, पण तालुक्यात देखील व्यथा मी दुपारी ऐकलेल्या आहे, त्या देखील येत आहे की या माध्यमातून महावितरणला देखील इशारा राहील की तुम्ही देखील शेतकऱ्यांची पिळवणूक करू नका. त्यांचा जो बी प्रश्न असेल, त्यांचा जो बी प्रॉब्लेम असेल, तो तुम्ही जागेवर तात्काळ सॉल्व्ह करा. तर या शहराच्या लोकांना मला एकच सांगणे की या व्यासपीठावरनं तुम्ही आमच्या खूप पोटतिडकीची किंवा आमच्या काही गोष्टीची वाट नका बघू, अंतर नका बघू, तुम्ही देखील रस्त्यावर उतरले पाहिजे. हा 18 तारखेचा जो अल्टिमेटम आपण दिलेला आहे, लाखोच्या संख्येने आपण या ठिकाणी मालेगाव शहरात ज्या ठिकाणी आपलं ठरल त्या ठिकाणी आपल्याला जमायचंय आणि लाखोच्या संख्येने आपण कुठलाही उद्रेक न करता या एमपीसीएल कंपनीला दाखवून द्यायचं आहे की मालेगावकर काय आहेत. या चले जावच्या नाऱ्याने आज मी या ठिकाणी हे सांगू इच्छितो की आपण सर्वांनी एकत्र आल्याशिवाय सुनील आबाचे हात बळकट होणार नाही, सर्व पक्षी हात बळकट होणार नाही. तुमची ताकद आमच्या पाठीमागे लागणार आहे. मी पुनश्च सांगतो, येणाऱ्या 18 तारखेला हा रथ आता जनजागृतीसाठी प्रत्येक वाड्यात, प्रत्येक वार्डात ठिकठिकाणी गल्लीबोळात जाणार आहे आणि याची जनजागृती होणार आहे. त्या ठिकाणी तुमच्या व्यथा, तुमच्या कंप्लेंट देखील आम्ही ऍक्सेप्ट करणार आहे. जसं जसं काही लोकांचं ज्या ज्या कंप्लेंट स्वरूपाच्या माध्यमातून लेखी असो, तोंडी असो, अशा लेखी आम्हांनी मागे घोषणा केली होती की सटाणा नाका या ठिकाणी तुमच्या लेखी तक्रारी आमच्यापर्यंत पोहोचवावं, जेणेकरून आम्हाला अजून सूचना मिळतात की आम्ही आंदोलन कोणत्या पद्धतीने कोणत्या ट्रॅकवर नेलं पाहिजे. तर या ठिकाणी आपण सर्वांनी 18 तारखेच्या याच्यावर उभारून एकमताने एक दिलाने सर्व पक्षीयांनी एकत्र यावं अशी मी तमा बाळगतो. आणि या ठिकाणी एक सूचना आली आहे मुन्ना जोरेंकडनं, येणाऱ्या रविवारी सायंकाळी 5 वाजता, म्हणजे आबांचाच वार आहे, सायंकाळी 5 वाजता मोची कॉर्नर, सप्तशृंगी चौक, गणेशवाडी, शिवाजीवाडी या ठिकाणी हा रथाचा त्या ठिकाणी त्या लोकांच्या समस्या ऐकण्यासाठी हा रथ त्या ठिकाणी पोहोचणार आहे आणि त्या व्यथा घेतल्यानंतर पुढचा कार्यक्रम त्या ठिकाणून देखील जाहीर होणार आहे. या ठिकाणी मी एवढंच बोलून माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.